उच्चशिक्षित आमदार प्रणितीताई यांना मोठ्या मताधिक्यांनी लोकसभेत पाठवा, प्राध्यापक कुलकर्णी. सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शेळगी परिसरामध्ये राही मंगल कार्यालय येथे नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे नेते व सोलापूरचे माजी महापौर महेश कोठे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी, सोलापूर महानगरपालिका स्थायी समितीचे माजी सभापती केदार उंबरजे, ई ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उदय चाकोते आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी बोलताना कुलकर्णी असे म्हणाले की सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे उमेदवार कुमारी प्रणितीताई शिंदे यांना मोठ्या मताधिक्यांनी लोकसभेत पाठवा, असे आवाहन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश प्रवक्ता काकासाहेब कुलकर्णी यांनी केले आहे. सोलापूर शहरमध्ये 3 वेळा सलग आमदार असणाऱ्या प्रणितीताई शिंदे या विकास कामासाठी ओळखले जातात. सोलापूरची बेरोजगारी हटवण्यासाठी, सोलापूरचा विकास साधण्यासाठी उच्चशिक्षित व विधिमंडळातल्या कामाचा दांडगा अनुभव असणाऱ्या प्रणितीताईंना मोठ्या मताधिक्यांनी लोकसभेत पाठवण्याचे आवाहन तसेच मागील 10 वर्षांपासून भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदारांच्या कामगिरीवर सडकून अशी टीका प्राध्यापक कुलकर्णी यांनी केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आता माजी महापौर महेश कोठे यांनी बूथ यंत्रणा सक्षम करण्याबाबत मार्गदर्शन केले. तसेच येणाऱ्या निवडणुकीत काम न करणाऱ्या भाजपाला घरी बसवण्याचे आवाहन देखील केले आहे. यावेळी ब्लॉक काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष उदय चाकोते यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताईंना मोठ्या मतांनी निवडून देण्याची विनंती केली. यावेळी युवा नेते हुसेन बागवान, साबीर इनामदार, मोहसिन इनामदार, महेश पटणे यांच्यासह मित्रनगर, शेळगी, दहिटणे परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने.